नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी doctor Ganesh Patil Pote, S R T सेवक. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरतखेडा येथील प्रगतशील शेतकरी दादा, तुमचा परिचय द्या.
मी कृष्णा दामोदर फुकट, राहणार आरतखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
या दादांच्या सोयाबीन प्लॉटवर या ठिकाणी आहे आलेलो आहोत. या ठिकाणी आता दादांनी जो सोयाबीनचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे, या ठिकाणी आपण बघू शकता प्रचंड अशा सोयाबीनला शेंगा लागलेल्या आहेत. असा हा सुंदर प्लॉट दादांनी या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकता एवढा सुंदर प्लॉट हा आलेला आहे की एका एका झाडाला जवळपास दीडशे, दोनशे, अडीचशेपर्यंत शेंगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. आणि दा दादा हे आपल्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी मागील वर्षी वालसा वडाळा येथे आले होते. त्यांनी आपली शेती बघून त्यांनी एस आर टी पद्धतीने शेती करण्याला सुरुवात केलेली आहे. आणि यावर्षी जी तुम्ही <coughs> सोयाबीनचा हा प्लॉट एवढा सुंदर आलेला आहे, तर हे पीक तुम्हाला चांगल्या प्रकारे आल्यामुळे तुम्ही आनंदी आहात का नाही?
आनंदी आहे.
आहे की नाही?
पुढच्या वर्षी आणखीन वाढवायचा विचार चालला.
पुढच्या वर्षी वाढवायचा विचार चालला. आता तुम्ही यावर्षी किती एकरमध्ये एस आर टी पद्धतीने पिकं घेतलेली आहे?
यावर्षी दोन एकर सोयाबीन आणि दीड एकर कपाशीची लागवड केलेली आहे.
असं आहे का?
हो.
बरं, तुमच्याकडे एकूण क्षेत्र किती आहे दादा? आता दहा एकर आहे.
एकूण क्षेत्र दहा एकर.
आता पुढील वर्षी पण तुम्ही
पुढील वर्षी आणखी चार एक एकर वाढवायचा विचार चाललेला आहे.
बरं, आता या ठिकाणी आपण बघू शकतो यावर्षी प्रचंड पाऊस झालेला आहे आणि हे जे क्षेत्र आहे दादाचं, हे पूर्ण असं पाणी साचणारं क्षेत्र आहे, आहे की नाही दादा?
हो.
आता याच्यामध्ये जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने जर सोयाबीन घेतली असती तर आज या सोयाबीनचे काय हाल अवस्था असती बरं?
हाल म्हणजे इथं पूर्ण बसून जायचं हे सगळं पावसामुळं.
पाण्यामुळं साचल्यामुळं हे पूर्ण पीक इथलचं नष्ट होत होतं. पण आज रोजी दादांनी एस आर टी पद्धतीने बेडवर सोयाबीनची लागवड केलेली असल्यामुळं याच्यात जे साचणारं पाणी आहे हे सरी वाटे बाहेर निघून जातं, त्याच्यामुळं त्यांचा माल एकदम सुरक्षित राहतो. या ठिकाणी आपण बघू शकता त्यांच्या प्रत्येक झाडाला दीडशे, दोनशे, अडीचशेपर्यंत अशा प्रकारचे शेंगा लागलेले आहेत आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचे याच्यामध्ये अतिरिक्त खर्च केलेला नाही. दादा, तुम्ही या सोयाबीनला खत किती वेळेस दिलं आणि फवारण्या किती वेळेस घेतलेल्या आहे?
फक्त एक वेळेस खत आणि दोन वेळेस फवारणी केलेली आहे.
एवढ्या अल्प खर्चामध्ये तुमचं एवढं सुंदर पीक या ठिकाणी आलेलं आहे, बरोबर आहे की नाही?
हो हो हो. हं.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता बरं?
इतर शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे की फक्त एस आर टीकडे वळा सगळ्यांनीच.
धन धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी.
धन्यवाद.